अतिवृष्टीचा आता निधी जमा होणार आहे, त्याच्या बाबतीत तहसीलची आता अ, पुढची जी प्रक्रिया आहे ती कुठपर्यंत आलेली आहे?
आज पहाटेचं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि बार्शी तालुक्यासाठी जो आपलं नुकसान आपण कळवलेला होता त्याकरिता शासनाचा जो अनुदान मागणीचा जो प्रस्ताव होता तो मंजूर होऊन आज सकाळी पहाटे तो शासन निर्णय पडलेला आहे अठरा तारखेला, आजच्या तारखेमध्ये. आणि आपण आपली जी तयारी होती ती सुरुवातीपासून आपण आपल्या याद्या तयार करणं असेल, नियंत्रण अधिकाऱ्यांकडून तपासून घेणं असेल, लेखा ची जी टीम असते, अकाउंटची टीम असेल त्यांच्याकडून तपासून घेणं असेल, पंचनामे जमा करून घेणं असेल, ती कारवाई सुरू होती. आणि जी आर पडल्याबरोबर आम्ही आमची जी टीम आहे आता आपण पाहू शकता ती टीमचं काम रात्रभर चालू होतं. आज पण आता सकाळी आठ वाजेपासून आपलं काम चालू होतं आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळपास आपल्या तालुक्यातील चव्वेचाळीस गावातील वीस हजार शेतकऱ्यांचा जो डेटा आहे तो पोर्टल पोर्टलवर अपलोड केलेला आहे. आज दिवसभरामध्ये जास्तीत जास्त जेवढे आपली गावं आहेत ते पण आज या ठिकाणी होती. ई के वाय सीची पण मला वाटतं आता अट शिथिल केलेली आहे, फार्मर I डीवरून येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल या दृष्टीने आमची जी यंत्रणा आहे सर्व महसूल असेल, कृषी विभाग असेल आणि पंचायत समितीची जी यंत्रणा आहे आणि या ठिकाणी आमची जी शाखेमध्ये आता काम चालू आहे, मी शाखेमध्ये त्या ठिकाणी बसून आहे. लवकरात लवकर दिवाळीपूर्वी आपल्या शेतकरी बंधूंच्या खात्यामध्ये रक्कम जमा होतील या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. तशाच पद्धतीच्या सूचना मान्य जिल्हाधिकारी यांच्यासुद्धा आम्हाला प्राप्त आहेत आणि त्या दृष्टीने आमची जी सगळी टीम आहे ती या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे.